श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये आपण ओल्या नारळाचे अनेक पदार्थ बनवत असतो. त्यामध्येच एक खास पदार्थ म्हणजे ओल्या नारळाची बर्फी बनवत असतो. आज आपण अशी एक ट्रिक वापरून ही बर्फी बनवणार आहे जी तोंडामध्ये टाकताच विरघळेल आणि खाल्ली तर कुणाला वाटणार नाही ती दुधाची बनवली आहे की ती ओल्या नारळापासून बनवलेली आहे. एकदम मऊसूद आणि पांढरं शुभ्र अशी बर्फी बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण साहित्य बघू. अगदी मोजक्या तीन साहित्यामध्येच आपली ही बर्फी बनवून तयार होते. एक दूध, साखर आणि खोबरं एवढंच लागतं, बाकी काहीही लागत नाही. तर इथे दोन नारळ घेतलेले छोटे छोटे फोडून घ्यायचे. नारळाचा पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि सुरीने असे पातळ काप करायचे. एक वाटी साखर आणि चार विलायची घेतलेली आहे. अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेले आहे, म्हशीचं दूध घेतलेले आहे आणि भरपूर एक वाटीभर मी ना त्यामध्ये दुस वेगळी मलई यामध्ये घालून घेतलेली, म्हणजे मलई आणि दूध एकत्र करून थोडंसं मी कोमट करून घेतलेले. हे झालं साहित्य. आता काय करायचं आहे, अनेकदा काय के अनेकदा आपण वडी कशी बनवली जाते किंवा ओल्या नारळाची बर्फी कशी बनवली जाते तर खोबरं असं खवलं जातं किंवा मिक्सरला कोरडं वाटलं जातं आणि मग ते साखर पाक वगैरे करून बनवली जाते. पण आज आपण ना अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. एकदा जर तुम्ही ह्या पद्धतीने बर्फी बनवली तर पुढे जाऊन तुम्ही प्रत्येक वेळेस अशीच पद्धत वापराल. दूध, साखर आणि खोबरं एकत्र मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. जसं आपण मसाला बारीक वाटतो अगदी तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं. तर इथे मी सगळं दूध घालून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं आपण मिक्सरला खोबरंसुद्धा एकदम बारीक झालेलं आहे वाटून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं, साखर आणि दूध एकत्र मिक्सरला वाटून घेतलं की जो आपण बेस बनवून घेतलेल्या बर्फीसाठी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढईमध्ये हे घालून घ्यायचं आणि याला हलवत राहायचं जोपर्यंत एक उकळी येत नाही तोपर्यंत. इथे तुम्ही बघू शकताय किती त्याचा बेस पांढरं शुभ्र आणि एकदम बारीक असा मसाल्यासारखा आहे. वरती उडू नये म्हणून वरनं झाकण ठेवायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं जोपर्यंत एकदम पुरणासारखं ते सुक्कं होत नाही किंवा याचा एक असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. आता आणखी एक टिप मी पुढे जाऊन सांगणार आहे. अनेकदा काय होतं, जेव्हा असं दूध साखरेचं पाणी आटलं जातं. आपल्याला हे कोरडं बनवायचं असतं आणि अशा वेळेस काय होतं, साखर घातल्यामुळे ते खाली करपण्याची किंवा लागण्याची शक्यता असते. मग काय करायचं, जो तवा असतो ना आपला तवा, तो तवा घ्यायचा आणि तवा गॅसवरती ठेवायचा आणि मग तव्यावरती आपल्याला ही कढई ठेवायची आणि मग हे हलवत राहायचं. एक गोष्ट, याचा एक फायदा होतो, बर्फीचा कलर अजिबात बदलत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खाली असं अजिबात लागत नाही, करपट वास लागत नाही किंवा काळपट असं काहीही बर्फीला होत नाही. एकदम छान असा बेस होतो. जसं आपण एखादा भात बनवला आपण बिर्याणी वगैरे आणि तव्यावरती असा दम द्यायला ठेवतो, अगदी तसंच करायचं आहे, म्हणजे लागत नाही. आता बर्फीचा बेस जो आपण बनवला आहे तो एकदम असा गोळा बनलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे एका ताटामध्ये त्याला सेट करायला ठेवणार आहे. तर ताटाला सगळ्यात पहिलं ना आपल्याला तूप ग्रीस करून घ्यायचं. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर घातला तरी काहीच हरकत नाही, उलट चांगलं उत्तम बर्फी निघायला कोणतीच अडचण येत नाही. त्यानंतर ना आपल्याला सगळा बेस यावरती घालून घ्यायचा आणि एकदम प्लेन करून आपल्याला सगळीकडे हा पसरून घ्यायचा. जर तुम्हाला जाड अशी बर्फी पाहिजे नसेल तर एखाद्या ट्रेमध्ये घालून घ्या चौकोनी आकारात. पातळ पाहिजे नसेल तर याच्यापेक्षा मोठं ताट तुम्ही घ्या. मीडियम जाड पाहिजे नसेल तर असं ताट घेतलं तरी चालेल. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित पसरून प्लेन करून घेतलेलं आहे. आता साधारणतः आपल्याला पाच सहा तास तरी ही अशी सेट करायला ठेवायची, म्हणजे त्याला कडकपणा येतो. आता इथे तुम्ही बघू शकता पाच सहा तासानंतर ना तिला चांगला असा कडकपणा आलेला आहे. सुरीने आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या. आता वड्या कट करताना ना हा एकदम नाजूक असा पदार्थ असतो, याला कुठूनही धक्का लागला तरी तो असा लगेच म्हणजे त्याचे शेप जे असतो ना तो लगेच असा वाकडा तिकडे होत असतो. अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची, व्यवस्थित वडी आपल्याला व्यवस्थित यामध्ये काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम पांढरं शुभ्र अशा आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहे. तर श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये उपवास, तापास, व्रत वैकल्य खूप असतं आणि श्रावणामध्ये पांढरा पदार्थ शिव भगवानाला खूप प्रिय असतो. सोमवारचा उपवास असेल तर उपवासासाठी तुम्ही बनवू शकता, पूजा असेल तर पूजेसाठी तुम्ही ही बनवू शकता. एखादा छोटासा कार्यक्रम तुम्ही श्रावणात ठेवला असेल तर तेव्हाही तुम्ही अशी बर्फी बनवू शकता. एकदम सोपी आहे करायला, वेळ लागत नाही आणि अगदी तीन साहित्यांमध्येच हे बनवून तयार होतं. आता डेकोरेशनसाठी जर तुम्हाला यावरती चांदीचा अर्क लावायचा असेल, काजू बदाम जे तुमच्या आवडीनुसार किंवा प्लेन ठेवली तरी चालू शकतं. बघू शकता एकदम पेढ्यासारखी मऊ झालेली आणि एकदम पांढरं शुभ्र झालेले. अगदी याचा लाडूसुद्धा तुम्ही इथे बनवून ठेवू शकता. घेताना खाताना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची, खाऊन झाली की फ्रीजमध्ये ठेवा, कारण आपण यामध्ये दुधाचा वापर केला आहे. त्यामुळे रेसिपी एकदम साधी सोपी दाखवली. आवडली लाईक शेअर नक्की करा.